नमस्कार मंडळी मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. आजच्या भागामध्ये आपल्याला राशीचक्रातल्या 11व्या म्हणजेच शनिग्रहाच्या कुंभ राशीच्या फेब्रुवारी 2024 या महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची माहिती घ्यायची. हा नवीन वर्षातला दुसरा महिना नक्की आपल्यासाठी काय असणार आहे, या महिन्यात उत्तम गोष्टी आणि कोणत्या गोष्टींची आपल्याला घ्यावी लागणार काळजी ही माहितीच आपल्याला घ्यायची आहे या भागात. हे राशी भविष्य आपण आपल्या चंद्र राशीनुसार म्हणजे जन्म राशीनुसार माहिती करून घेत आहोत. तसेच या राशी भविष्यामध्ये सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी तंतोतंत लागू पडतील असं बिलकुल नाही, कारण आपल्या मूळ कुंडलीतले ग्रहयोग कसे आहेत त्याच्यानुसार या गोचर भ्रमणांचा जो परिणाम असतो ग्रहांचा तो आपल्याला अनुभवायला मिळतो. परंतु जे महत्त्वाचे ढोबळ परिणाम आहेत ते कदाचित शुभ असतील किंवा अशुभ असतील, ते मात्र निश्चितपणे जाणवतात आपल्याला. त्यामुळे ह्या व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातल्या चंद्रगोचर भ्रमणानुसार शुभ आणि अशुभ दिवसांचे माहिती आणि शुभ परिणाम वाढवण्यासाठी आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात. तसेच मंडळी, हे नवीन वर्ष आपल्या राशीसाठी कसं राहणार यासाठी आपल्याला माहिती घ्यायची आहेच, परंतु मुलांकानुसार हे वर्ष कसं राहणार आहे या सगळ्या व्हिडिओंची लिंक ना खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, अवश्य जाऊन ते व्हिडिओ सुद्धा अवश्य पहा. त्यामुळे आपल्याला या संपूर्ण वर्षाचं नियोजन करायला, स्वतःबद्दल अजून जास्त जाणून घ्यायला निश्चितच मदत होईल. चला तर मग जाणून घेऊया काय सांगतोय हा फेब्रुवारी महिना आपल्या राशीला. आपल्या राशीचा स्वामी ग्रह शनी हा आपल्याच राशीमधून गोचर भ्रमण करत आहे पहिल्या घरातून. त्यामुळे आपल्याला नवनवीन योजना कार्यान्वित करण्यासाठी संधी मिळण्याचा हा सध्याचा कालखंड सुरू राहणार आहे. आपला मूळ स्वभाव म्हणजे संशोधन, आधुनिक तंत्रज्ञान याविषयी माहिती आणि शिक्षण घेणं, स्वतःला परिपूर्ण बनवण्यासाठी आपलं नॉलेज सतत वाढवत राहणं, त्याचबरोबर सामाजिक कार्यामध्ये सहभागी होणं, समाजाची आणि वडीलधारी व्यक्तींची सेवा करणं, हा जो आपला मूळचा स्वभाव आहे हा तसाच राहील. याकडे या महिन्यात मात्र जरा काटेकोरपणे जास्त प्रमाणात लक्ष द्यावं लागणार आहे, कारण रवीचं मकर राशीमधून 13 तारखेपर्यंत होणारं भ्रमण आणि त्यानंतर आपल्या कुंभ राशीमधून होणारं गोचर भ्रमण आणि हे दोनही भ्रमण शनीच्याच राशीमधून होत असल्यामुळे कुटुंबातील वडीलधारी मंडळी यांच्याबरोबर कार्याच्या बाबतीत, सामंजस्याच्या बाबतीत मतभेद होण्याची शक्यता जास्त वाढेल. त्यामुळे कुटुंबातील आणि समाजातील वडीलधारी मंडळीकडून आपल्या कार्याला, आपल्या विचारांना मिळणारा जो सहयोग आहे तो या कालखंडात कमी होऊ शकतो. त्यामुळे अर्थातच आपल्याला आपल्या कार्याच्या यशाचा आलेख काहीसा खाली येताना दिसू शकतो. तेव्हा या महिन्यात या संदर्भात अवश्य काळजी घेणं महत्त्वाचं राहील. आपल्याला आपल्या वागण्यातून, आपल्या बोलण्यातून समोरच्या व्यक्तीच्या भावना दुखावणार नाहीत याची सुद्धा काळजी घ्यायची आहे, कारण शनीच्या राशीमधून होणारं रवीचं या महिन्यातलं गोचर भ्रमण आपल्या स्वभावातली उग्रता काहीशी वाढवतानाचा अनुभव येईल, तेव्हा सांभाळा.
या महिन्यामध्ये वडिलोपार्जित संपत्तीविषयक काही निर्णय जर घ्यायची परिस्थिती निर्माण झाली तर अत्यंत सामोपचाराने, सामंजस्याने आपल्याला या मुद्द्यांवरती आपलं मत प्रगट करावं लागेल, नाहीतर आपल्या अडचणी वाढू शकतील. आपल्या कौटुंबिक संबंधात आणि आपल्या जवळच्या नातेसंबंधात कुठल्याही प्रकारची कटुता निर्माण होईल अशा प्रकारचं आपल्या स्वभावातील परिवर्तन हे आपल्यासाठी निश्चितच चांगलं नसणार आहे. तेव्हा काही गोष्टींकडे कानाडोळा करणं, दुर्लक्ष करणं या महिन्यासाठी तरी आपल्याला योग्य राहील. मात्र असं असलं तरी रवी आणि शनी ग्रहाची महिन्याच्या दुसऱ्या पंधरवड्यात होणारी युती आपल्या कार्याच्या संदर्भात शुभ आणि अनुकूल फळ देताना दिसेल. तसेच बुध आणि रवी ग्रहाचा होणारा शुभ असा या महिन्यातला बुधादित्य योग इम्पोर्ट एक्सपोर्ट क्षेत्रातल्या मंडळींना व्यवसायातील आर्थिक विकास करायला, व्यवसाय वाढवायला मदत करेल. 5 तारखेनंतर 12व्या घरात मकर राशीमध्ये येणारा मंगळ ग्रह परदेशातील नोकरीच्या प्राप्तीसाठी संधी देण्यासाठी, घेण्यासाठी अनुकूल आहे. अवश्य आपले प्रयत्न वाढवायला हरकत नाही. असं असेल तरी आपल्या वरिष्ठांशी क्षुल्लक कारणांवरून वाद मात्र घालू नका. ही वेळ थोडीशी मारून न्यावी लागणार आहे. काही वेळेला माघार घेणं हे सुद्धा शहाणपणाचं ठरतं. हे शहाणपण या महिन्यात वापरायचं आहे. परंतु जी मंडळी आधीपासून परदेशात नोकरी आणि व्यवसायानिमित्ताने राहत आहेत त्यांना या मंगळ ग्रहाच्या राशी बदलाचा लाभ मात्र अधिक प्रमाणात चांगला मिळताना दिसेल. आपल्याला आपल्या कार्याच्या निमित्ताने आपला मानसन्मान आणि गुणगौरव या काळात होताना सुद्धा दिसेल. जी मंडळी इलेक्ट्रिक, इंजिनिअरिंग, इलेक्ट्रॉनिक, सरकारी अधिकारी क्षेत्रात कार्यरत आहेत त्यांना हा महिना शुभ फलदायी राहणारा ठरणार आहे. आर्थिक लाभ, प्रमोशन, मनासारख्या ठिकाणी बदली अशा गोष्टींसाठी. तसेच जी मंडळी बांधकाम क्षेत्र, सोन्या चांदीचे दागिने, अग्नी, विद्युत उपकरणं या संदर्भात व्यवसाय करतायत त्यांना हा महिना विशेष लाभाचा राहील. तर सरकारी कामाचं टेंडर मिळवण्यासाठी जरा जास्त मेहनत घेतली तर चांगल्या कामाचं टेंडर पदरात पडायला सुद्धा मदत होईल. सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये आपला प्रभाव निर्माण करायला हा महिना आपल्या बाजूने कौल देणारा राहणार आहे. तेव्हा अवश्य काही कार्याशी जोडण्याच्या विचारामध्ये असाल तर अवश्य आपले प्रयत्न आणि गाठीभेटी मात्र वाढवा. पराक्रम स्थानावर पडणारी शुभ अशी मंगळ ग्रहाची दृष्टी हे परिणाम देत आहेत ती म्हणजे आपल्याला सध्या सुरू असलेल्या कामाच्या संदर्भात काही नवीन योजना, काही नवीन बदल करण्याच्या आपल्या प्रयत्नांना जास्त प्रोत्साहित करेल आणि असे बदल आपला उत्साह आणि लावलौकिक सुद्धा वाढवेल, यश सुद्धा मिळवायला मदत करेल. तसेच हा कालखंड या मंगळ ग्रहाच्या शुभ दृष्टीमुळे क्रीडा आणि संरक्षण क्षेत्रामध्ये भरीव कामगिरी करायला सुद्धा मदत करतोय, आपल्याला यशस्वी बनवतो आहे. मात्र या महिन्यात कुठल्याही अनोळखी आणि नवीन व्यक्तींशी संबंध प्रस्थापित झालेल्या लोकांबरोबर नवीन आर्थिक व्यवहार मात्र टाळलेले बरं राहतील. म्हणूनच या महिन्यात कोणतेही महत्त्वाचे आर्थिक आणि गुंतवणूकबाबत निर्णय घेण्यापूर्वी आपले कुटुंबीय, आपले हितचिंतक यांचं योग्य मार्गदर्शन घेणं महत्त्वाचं राहील.
कार्यक्षेत्राच्या संदर्भात विशेष करून जवळच्या आणि नातेसंबंधात अत्यंत सावधानता ठेवून निर्णय घ्या. उगाच डोक्यात अनावश्यक राग घालून कुठलाही निर्णय मात्र घेऊ नका. विद्यार्थी वर्गाने अत्यंत सावधानता ठेवून वागायचं आहे. आपल्या अभ्यासाचा अमूल्य वेळ दुसऱ्या कुठल्याही कामासाठी कृपया वापरू नका. अभ्यासाचं योग्य नियोजन करून चाला. हा महिना विवाहासाठी गुरु आणि शुक्र या ग्रहांच्या अंमलाखाली शुभ आणि अनुकूल असला तरी विवाह इच्छुक मंडळीने विवाहाचा निर्णय मात्र या महिन्यात घेताना एकदम घाईघाई करू नये. योग्य माहिती आणि विचारपूस करून चर्चा करूनच लग्नाचा निर्णय या महिन्यात आपला प्रदर्शित करा. तर आपल्याच राशीच्या पालक मंडळीने आपल्या मुलांच्या करिअर आणि शिक्षणाच्या बाबतीमध्ये जरा अवश्य माहिती घ्या. आपल्या मुलांशी संवाद साधा. आरोग्याच्या बाबतीत या महिन्यात उष्णतेच्या पित्ताच्या लक्षणांवर जरा जास्त लक्ष द्यावं लागणार. तर ज्यांना थायरॉइडचा त्रास आहे, घशाचे आजार आधीपासूनच सुरू आहेत, त्यांनी आपल्या डॉक्टरांचा अवश्य सल्ला घ्या आणि योग्य असं मार्गदर्शन घेऊन वैद्यकीय उपचार मात्र बंद करू नका, सुरू ठेवा. तसेच फूड पॉयझनिंग मात्र या महिन्यात थोडं सांभाळावं लागणार आहे. मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचे किंवा आपल्या वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवरती आपण व्हॉट्सअपला तसा मेसेज सोडा. तुम्हाला कसं केलं जातं मार्गदर्शन याची संपूर्ण माहिती पाठवली जाईल. त्यानंतर अवश्य आपली अपॉइंटमेंट बुक करा. कुंडली मार्गदर्शन हे फोनवरूनच केलं जात असल्यामुळे ऑनलाईन पद्धतीने आपण देशाच्या कान्याकोपऱ्यातून किंवा परदेशातून आमच्याशी हा सल्ला अवश्य घेऊ शकता. त्यासाठी संपर्क नंबर आहे 9892156163. शेअर मार्केटमध्ये या महिन्यात finance, engineering, IT, chemical, electronic, banking, pharma, steel, oil, infra असे बरेचसे सेक्टर आपल्याला फायदा मिळवून द्यायला मदत करतील. तर इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी सुद्धा हा महिना लाभदायक आहे. मात्र महिन्याच्या दुसऱ्या पंधरवड्यात जे काही तुम्ही ट्रेडिंग कराल ते फार सांभाळून आणि कॅल्क्युलेटिव्ह अभ्यास करूनच करा. लाभाच्या काही नवीन चांगल्या संधी मिळतील, नवीन स्क्रिप्टसुद्धा हाती लागतील. तर मंडळी, ही होती महत्त्वाच्या ग्रहांच्या गोचर भ्रमणाची या महिन्यातली स्थिती आणि परिणाम. चंद्राचं गोचर भ्रमण हे राशीला 6वं, 8वं आणि 12वं जेव्हा असतं तेव्हा जास्त काळजी घ्यायची असते आणि अशी काळजी आपल्याला घ्यायची आहे 8, 9, 21, 22, 23, 26, 27 आणि 28 या तारखांना. त्यामुळे या दिवशी आपलं आरोग्य सांभाळा. काही महत्त्वाचे व्यवहार अत्यंत शांततेने आणि दक्षपूर्वक करा. चंद्राचं शुभ भ्रमण 1 ते 7, 10 ते 20, 24, 25 आणि 29 तारखेला मात्र शुभ राहील. त्यामुळे महत्त्वाची आणि मौल्यवान वस्तूंची खरेदी या काळात अवश्य करू शकता. या महिन्यात शुभ ग्रहांचे परिणाम वाढवण्यासाठी सूर्य आणि शुक्र या ग्रहांची उपासना अवश्य वाढवा. यासाठी रोज ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप, तर लक्ष्मीचा मंत्र ओम श्रीम नमः हा शुक्र लक्ष्मीचा मंत्र अवश्य एक माळ पठणामध्ये ठेवा. शनिवार आणि मंगळवार या दिवशी हनुमान चालिसा किंवा भीमरूपी मारुती स्तोत्राचे पठण जितकं जास्त करता येईल तितकं अवश्य करा.
तर मंडळी, ही होती आपल्या कुंभ राशीची या फेब्रुवारी महिन्यातली माहिती. आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अतिशय अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी भारतात कुठेही मागवायचं असेल तर 9892156163 या आमच्या संपर्क नंबरवर 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर सहित आम्हाला याच नंबरवरती व्हॉट्सअप करून पुस्तक आपण भारतात कुठेही मागवू शकता. त्याच पद्धतीने मागवू शकता परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांनी लिहिलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशतीगुरुचरित्रसार 151 रुपये फोन पे करून. तसेच शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, दक्षिण दिशा द्वार दोष निवारण यंत्र, लक्ष्मी कवडी, मेरुश्री यंत्र अशी बरीचशी यंत्र आणि रुद्राक्ष सुद्धा आपण ऑर्डर करू शकता. पण त्यासाठी एक व्हॉट्सअप करून, मेसेज करून माहिती घ्या आणि नंतर आपली ऑर्डर बुक करा. तर मंडळी, या कुंभ राशीसाठी पुन्हा एकदा माहिती देतो, हे वर्ष कसं जाणार आहे आणि 1 ते 9 मुलांक यातला तुमचा जो जन्मतारीख असेल त्यानुसार हे वर्ष कसं जाईल याचे व्हिडिओ केलेले आहेत. त्यामुळे याची लिंक मुद्दाम खाली देत आहोत. आणि तसेच विवाह जुळून येण्यासाठी नक्की काय करावे, कोणती उपासना करावी, विवाहामध्ये आपण जे गुणमिलन पाहतो त्याच्यामध्ये नक्की काय अर्थ असतो, त्याचा काय बरं परिणाम असतो, हा व्हिडिओसुद्धा आपण प्रकाशित केलेला आहे. लिंक खाली दिलेले, अवश्य जाऊन सगळे व्हिडिओ पहा. तर असा आहे कुंभ राशीसाठी फेब्रुवारी महिना. पुढच्या भागामध्ये मीन राशीची माहिती घ्यायला विसरू नका. तोपर्यंत कळावे लोभ आहे असावा. धन्यवाद.